हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर मी आजचा व्हिडिओ कंटिन्यू करते. हे बघा, माझी मम्मी टॅकीच्या स्टँडला पेंट करते. दुसरा कलर पाहिजे तर लाल कलर घेतला असता तर चांगला दिसला.
बिनकामाचे पडले 2 वर्षापासून, आता वाळून जातील ना तो काळा.
तो एक काळा.
वाळून गेला सगळा.
तो याला मारला होता ना, तर याला.
हा.
इथे कोण देतात?
हम्म? हा, थांबा.
अजून डबल हात देशील का?
काय करतो डबा हात?
मागे जे गाऊन आलेले होते त्याच्यामधनं दोन गाऊन आमचे म्हणजे त्यांच्याकडनंच पाठवले गेले होते. आमचा गाऊन आलेला नव्हता. तर इथं आता जो मागवला होता तोच आलेला आहे. तर आपण याला ओपन करूया.
बघूया आता तोच आहे.
तोच आहे का बघूया आता. तोच आलेला आहे. तोच आलेला आहे, हे बघा. तर दुपारचं जेवण बनवायचं चालू आहे आणि मठ बनवत आहे, मठाची भाजी पोळ्या बनवत आहे दुपारचं जेवण. हे बघा. आणि इथं मम्मीचे अलग काढलेले, कारण की ही या भाजीमध्ये कांदे टाकले, मम्मीला कांदे लसूण काहीच चालत नाही म्हणून ही वेगळी आहे आणि तिथं मम्मीला अलग काढलेली आहे.
हे घे.
कुठे होतं?
ते याच्या खाली.
मोठी मोठी आण.
एवढी बस झाली ना?
मोठ्यात मोठी आण.
घे.
हे पाय.
पाणी टाकलं गेले. खारट पाहिजे ना? नाही.
कमी मीठ. खारट नाही दिसा लागलं.
तन्याला सांवरती हे पाठवायला आलं. बेसनासाठी मी इथं पाणी ठेवलेलं आहे आणि मिरच्याही काढल्या आहे. गप्प बसत होता ना. माझा भाऊ मला व्हिडिओ बनवू देत नाही बरं का, बिना कामाचे येडे चाळे करतो. पळेल ना फोन. आता माझा भाऊ बघा काय येडे चाळे करतोय बघा. सायकल सायकल म्हणजे खाली पाय पुरत नाही त्याचे बघा. आणि एवढी मोठी सायकल घेतली आणि म्हणतो की मला शिकव. होय, ते बटन सुरू होऊन जाईल ना आता, येऊन जाईल, करंट लागेल. गप्पा बस ना आता. हे बघा, आता जे हे होते ते जात आहे बघा. काहीतरी काम होतं अजून त्यांना. हे बघा, जात आहे ते सगळेजण, ते मजुरी वगैरे करणारे ते जात आहे. इथे माझा भाऊ. अय, उलटा नको फिरू, चैन उतरून जाईल. याचे पाय सुद्धा पुरत नाही. गप्पा बस ना. इथं मम्मी बनवत आहे तुपाचं, आपलं गाईचं तूप. हे बघा.
जे आहे ही बेरी आहे, आम्ही बेरीच म्हणतो. याला गूळ, याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि मस्त पोळीसोबत खायचं, पण आम्ही आता खात नाही, पहिले खायचो. आणि इथं तूप झालेलं आहे, आता आता गरम आहे, जरा वेळ उघडं ठेवणार आणि त्याच्यानंतर होऊन जाईल ते सगळं. ते सगळं गायचं तूप होतं. आता चालू आहे संध्याकाळचा स्वयंपाक, तर तुम्हाला दाखवते. इथं बनत आहे आता व्हेजिटेरियन पुलाव. हे बघा, इथं आहे फ्लावर, इथं वांगे घेतले आणि टमाटे घेतले आणि इथं बटाटे घेतले, इथं कोथिंबीर आहे आणि इथं तांदूळ आहे, धुवून घेतलेले डाळ आणि तांदूळ. इथं मसाला तळून झालेला आहे. हे बघा, आता गरम पाणी टाकताय. आता उकळी आलेली आहे, याच्यात टाकाय टाकताय. आता याच्यात तांदूळ टाकताय धुतलेले. आता इथं तांदूळ टाकलेले, 1.5 पावशेर तांदूळ घेतलेले होते. आता इथं वांगे टाकले. आता इथं टमाटा बी टाकला आहे आणि इथं फ्लावर सुद्धा टाकली. आता याला वरतून झाकण लावून शिट्ट्या घ्यायच्या. शिट्टी तर लावा. असं का टाका काय आपण.
माझी मम्मी बघत आहे आता TV.
App Kids Plus like superheroes. Gift your child a healthy smile with Oral-B Electric.
ह्याची क्रिस्टल व्हाईट प्रिंटिंग आहे वाटतं ही काहीतरी.
दूध देऊन दे.
चटक लागली की इथंच पडेल ती.
चांगलं आहे ना, पाळून घ्या आपण.
काय
ये ये, गेली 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 गेली. आणि इथं माझा भाऊ झोपायचे नाटकं करतोय.